साहित्य ही केवळ शब्दांची जुळवाजुळव नसून ते समाजाचे खरे प्रतिबिंब असले पाहिजे. शेतकऱ्यांचे कष्ट, सामाजिक विषमता, अन्याय, अंधश्रद्धा आणि जळजळीत वास्तव मांडणं हाच साहित्यिकांचा खरा उद्देश आहे, असे परखड मत प्रसिद्ध कवी व संमेलनाध्यक्ष विठ्ठल वाघ यांनी व्यक्त केलं. शब्दगंध साहित्य परिषद आयोजित दीनबंधू भाई दिनकररावजी यादव स्मृती अकरावं साहित्य संमेलन शिरोळ येथे मोठ्या उत्साहात संपन्न झालं. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावरील दत्ताजीराव कदम सभागृह परिसरात हे संमेलन पार पडलं. संमेलनाच्या प्रारंभी श्री दत्त साखर कारखान्याचे संचालक अनिलराव यादव यांच्या निवासस्थानापासून संमेलन स्थळापर्यंत भव्य ग्रंथदिंडी काढण्यात आली. दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात झाली. पद्मराजे विद्यालयातील विद्यार्थिनींनी सादर केलेल्या स्वागतगीतानं उपस्थितांची मनं जिंकली. अध्यक्षीय भाषणात विठ्ठल वाघ यांनी विदर्भ व मराठवाड्यातील शेतकरी आत्महत्या, हुंडाबळी, अंधश्रद्धा, सिंचनातील विषमता या गंभीर सामाजिक प्रश्नांवर स्पष्ट भूमिका मांडली. संमेलनाचे उद्घाटक डॉक्टर अनिल मडके यांनी लेखना लेखकांनी समाजातील घटनांचं सूक्ष्म निरीक्षण करून ब्लॅक बॉक्सप्रमाणे नोंदी ठेवाव्यात असं सांगितलं. ॲरिस्टॉटलच्या युडिमोनिया या संकल्पनेचा संदर्भ देत त्यांनी साहित्यातून आनंद आणि सकारात्मकता निर्माण करण्याचं महत्त्व स्पष्ट केलं. प्रारंभी महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. स्वागताध्यक्ष गणपतराव पाटील यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. संजय सुतार यांनी प्रास्ताविक मांडलं, तर डॉक्टर दगडू माने यांनी मान्यवरांचा परिचय करून दिला. या साहित्य संमेलनात मान्यवरांच्या हस्ते भाई दिनकररावजी यादव जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ कवयित्री नीलम मानगावे जयसिंगपूर यांना प्रदान करण्यात आला. तसेच जिल्हास्तरीय क्रीडा पुरस्कार राष्ट्रीय कबड्डीपटू सौरभ इंगळे शिरोळ यांना देण्यात आला. समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर दगडू माने तर मानवतावादी राष्ट्रीय सन्मान पुरस्कार मिळाल्याबद्दल सौ जयश्री पाटील यांचा सन्मान करण्यात आला. संमेलनात साहित्यिक मेजवानीसोबतच विविध ग्रंथांचं प्रकाशन करण्यात आलं. यामध्ये Prince Sunil Patil, Mahesh Nikam, advocate Suresh Jamkhandi, doctor Sunil Patil, doctor Raje Rajshree Patil, doctor Sanjeev Kulkarni, प्राध्यापक वसंत काळे व प्राध्यापक डॉक्टर उदयकुमार लाड यांच्या पुस्तकांचा समावेश होता. दुसऱ्या सत्रात साहित्यिका सौ विजया बन्ने यांच्या एकटीची वरात या कथेवर कथाकथन झालं, तर रावसाहेब भोसले यांनी संस्कार संस्कृतीच्या ऐशीतेशी या विषयावर विचार मांडले. तिसऱ्या सत्रात ज्येष्ठ कवी नितीन चंदन शिवे यांच्या अध्यक्षतेखाली बहारदार कवी संमेलन झालं. समारोप सत्रात संजय सुतार यांच्या अध्यक्षतेखाली नवकवींकरता कविकट्टा पार पडला. या कार्यक्रमास नगराध्यक्ष सौ योगिता कांबळे, दत्त कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, संचालक अनिलराव यादव, पंचगंगा साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रताप उर्फ बाबा पाटील, उपनगराध्यक्ष पृथ्वीराज सिंह यादव, कुरुंदवाडचे उपनगराध्यक्ष दीपक गायकवाड तसेच शब्दगंध साहित्य परिषदेचे पदाधिकारी, माजी सैनिक, वारकरी संप्रदाय, विद्यार्थी व शेकडो साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन सौ जयश्री पाटील व किरण पाटील यांनी केलं, तर सचिन इनामदार यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.